नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असं नाशिक फेमस खरडा बनवणार आहोत. तर आमच्याकडे असा याला खरडा बोललं जातं, तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आता खरड्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले बघा. कोथिंबीर घ्यायची भरपूर सारी, लसूण पण आपल्याला इथे जास्त वापरायचा आहे. खरा खरड्याला जो चव येते ती लसणाची असते. मिरच्या घ्यायच्या आहेत, मीठ घ्यायचं आहे. आता पूर्वीच्या काळी कसं पाट्यावरती ठेचून वगैरे घ्यायचे, नाही तर खलबत्त्यामध्ये तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ शकता. तर आता प्रत्येकाच्या घरी खलबत्ता हा असतोच, दगडाचा पण असतोच. तर मी पा याच्यावरती वाटून घेतले, मिक्सरला वाटून घेतलेले. जरासं जाडसर वाटायचं, खूप बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. मी मिक्सरला वाटून घेतलेलं मैत्रिणींनो. करून बघा, याच्याबरोबर तुम्ही नक्कीच एक सोडून दोन भाकरी नक्कीच खाणार, एवढा टेस्टी लागतो. डाळ भात असेल तुम्ही असं बनवून पण बरणीमध्ये भरून ठेवू शकता, म्हणजे मुरल्यानंतर ना अजून तो छान लागतो. थोडासा लिंबू पिळून बरणीमध्ये व्यवस्थित असा भरून ठेवायचा. तर तेल आपल्याला लोखंडाच्या तव्यावरती एक खरडा भाजायचा, खूप छान कमी गॅसवरती मस्त खमंग असा भाजून घ्यायचा. तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे. तर बघा दिसताना तेवढा छान दिसतो, बिलकुल तिखट नाही आहे, कमी तिखटवाल्या मिरच्या होत्या. तुम्हाला आवडतील तशा तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता. तुम्हाला तिखट खात असाल तर तिखटाचा इथे वापर करू शकता. मी कमी तिखटवाल्या घेतलेल्या आहेत मिरच्या, जाडसर वाटून घेतलेल्या आहे मिक्सरला. आणि बघा आता तेल थोडं जास्त टाकायचं आहे, म्हणजे तेलामध्ये आपला पूर्ण खरडा बुडला पाहिजे. आणि छान कमी गॅसवरती खमंग असा खरडा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप म्हणजे एकदम काळपट नाही करायचा, थोडासा हिरवाच ठेवायचा, कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तुम्ही डाळ भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत एकदम मस्त लागतो. आणि कोण आजारपणातून उठलं असेल, त्यांच्या तोंडाला चव वगैरे नसेल तर त्यांना नक्कीच असं बनवून द्या. फक्त कोथिंबीर लसूण जास्त टाका. तर बघा आता मी कमी गॅसवरती छान असा भाजून घेत आहे. आमच्याकडे याला खरडा बोललं जातं, तुमच्याकडे काय बोलतात याला नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. ही माझी खरड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि करून बघा तुम्ही एकदा तव्यावरती, म्हणजे कोणी कोणी तव्यावरतीच बनवतं, नाहीतर मग खलबत्त्यामध्ये ठेचून घेतात, त्याची पण टेस्ट लागते, पण याची टेस्ट वेगळी लागते मैत्रिणींनो. तर नक्कीच करून बघा. माझं बघा आता कमी गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि लसूण आपण जास्त टाकतो ना, त्याच्यामुळे एकदम भन्नाट अशी या खरड्याची टेस्ट येते. तर आता मस्त असा मी बस एवढाच भाजायचा, आपल्याला खूप भाजायचा नाही आहे. आणि एका छोट्याशा बरणीमध्ये मस्त लिंबू पिळायचा आणि ठेवून द्यायचा, खूप छान, म्हणजे जेवढा मुरतो ना तेवढा खायला छान मजा येते. तर मैत्रिणींनो कसा वाटला माझा हा खरड्याचा व्हिडिओ? नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर आणि नाशिककर असतील तर नक्कीच आपल्या खरड्याला लाईक शेअर आणि सबस्क्राईब पण चॅनलला सबस्क्राईब करा, खरड्याला नाही चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. तर आता मी तळून घेते. मी आता एका बरणीमध्ये छान असा भरून ठेवणार आहे, लिंबू पिळून ठेवणार आहे आणि एक दोन फोड तुम्ही लिंबाची त्याच्यामध्ये टाकून ठेवू शकता, त्याने अजून त्याची टेस्ट वाढते. आणि तुम्ही तिखट मिरच्या जर वापरत असाल तर लिंबू पिळून ठेवा बिलकुल, म्हणजे त्याचा पूर्ण तिखटपणा निघून जातो. आणि मीठ थोडंसं जास्त टाकायचं. हा तुम्ही महिनाभर जरी ठेवला ना बरणीत भरून बिलकुलही खराब होणार नाही, अजिबात खराब होत नाही. तर आता मी छान काढून घेते आणि बरणीत भरून ठेवते बघा. आणि तुम्ही मी ज्वारीची भाकरी बनवली आहे, मस्त असं ज्वारीवर ज्वारीच्या भाकरीसोबत मी एन्जॉय करणार आहे. मी तो नक्की करून बघा आणि तुम्ही पण भाकरीसोबत खाऊन बघा. भाकर नसेल खा तर तुम्ही चपातीसोबत खा, चपाती नसेल खा तर डाळ भातसोबत खा. तर बघा मी काढून घेते आता ताटामध्ये. तर बघा आपला नाशिक फेमस मस्त असा खरडा तयार. एवढाच कलर फक्त परतून घ्यायचा, जास्त ब्लॅक करायचा नाही. तर मैत्रिणींनो, कसं वाटला video? Like, share, subscribe. Bye.